तर उतरायचं नाही रे, तुमच्यावर राग आहे त्यांचा, माझ्यावर नाही. ती कोणी अडकवलं आरक्षण? हा, बोल बेटा काय
तुम्ही जे स्टेटमेंट दिलं होतं
नाही आता बघ झालं तुला विचारतो. आणि याच्यावर जरांगे पाटलांनी उत्तर दिले ना, तुम्हाला माहिती आहे का? आणलं ते व्हिडिओ, आणलं ते व्हिडिओ. हे मीडियावाल्यांनी खोटी बातमी लावली आहे. मी कुणाच्या विरोधात नाही, कुणाच्या बाजूने. तुम्हाला जसं मराठा समाजात जन्म घेतल्याचा अभिमान आहे, मला मागासवर्गीय जन्म घेण्याचा अभिमान आहे. आणि मला वाटतंय मराठा आणि मागासवर्गीयांची दरी वाढू नये. आणि मी तुमच्यासाठी कधी भेदभाव केला नाही आणि कधीही करणार नाही. त्या खोट्या बातम्यांना तुम्ही बळी पडू नका. जरांगे पाटलांनी पण उत्तर दिले याच्यावर, मी दिले. तुमची लढाईवर माझा सन्मान आहे, माझ्या लढाईची तुमचा.
तुम्ही अधिवेशनाच्या आधी एखादा मुद्दा मांडा.
आता मी अरे मला अधिवेशनात पाठवा तर मी ऐका पाच वर्ष
तुम्ही दहा वर्ष
होते ना.
तुम्ही बॉन्डवर लिहून द्या आता मराठा समाजाचा मुद्दा तुम्ही सभागृहात मांडता मग.
ऐका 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 ऐका, मी तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर देतो. तुम्ही मला
ते इथे आम्हाला बाकीचं माहित नाही ताई.
मी आता नाही, बाकीचं माहित नाही तुम्हाला.
आजचा काय मुद्दा, आजचा भविष्य काळात काय करणं ते सांगा आम्हाला.
मला तुम्हाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी मी नेहमी सहभागी आहे.
ठीक आहे, मुद्दा उचलिताना असं बॉन्डवर एखादं लिहून द्या आम्हाला की आम्हाला तुम्हाला विरोध नाही ताई तुम्हाला, आम्ही तुमच्या
आम्हाला आम्हाला ते दहा टक्के वाढीव आरक्षण नको मॅडम. आम्हाला ते दहा टक्के
तुम्हाला एक एक मिनिट, माझा एक मिनिट.
सामील आहे.
मला प्रश्न पडलाय, मी तुमच्यापेक्षा कन्फ्युज आहे. ऐका मला एक मी देताय
ताई, पुन्हा निधी सुद्धा नाही आम्हाला दहा वर्षात नाही ना.
काही नाही.
नाही, काहीच नाही नाही.
आमचा खारीचा होणार लावला
ऐका ना, ऐका ना, ऐका ना. निधी दिला मी समाजाला दिला, आता मला समाजावर
हे पाण्याची बॉटल घे रे.
नाही ताई, पण दहा वर्षात आम्हाला निधी सुद्धा नाही.
नाही ते
खासदार फंडातून एक सुद्धा निधी नाही आम्हाला.
नाही नाही नाही,
ते ते पहिलं पत्र बॉन्ड पेपरवर पहिला निधी मी देणार, पहिला निधी तुम्हाला देणार. हे
नाही, आम्हाला दहा वर्षात नाही दिला ताई.
प्रीतम ताई सुद्धा असंच म्हणले होतं.
हा, असंच म्हणले होते सुरुवातीला आलते
हा
एक मिनिट, तुम्ही ठरवा, जे ठरवायचं ठरवा, फक्त या विषयावर.
ठीक आहे,
हा, तुमचा व्हिडिओ बघा.
तुमचाच व्हिडिओ
प्रीतम
जायचं
मी उमेदवार आहे
पाणी घ्या.
जाऊ द्या. आम्हाला तुमच्या रोष नाही जाईल,
मला काय माझ्यावर जायचंय.
हा
आम्हाला फक्त आम्हाला फक्त तुम्ही हे द्या, आम्हाला न्याय द्या.
मला एक मिनिट, तुम्हाला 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 एक मिनिट हो आहेत ना, देणार तुम्हाला न्याय मी देणार.
तुम्ही तुमचे लेकरं नाहीत का आम्ही? आम्हाला न्याय द्या तुम्ही. हा द्या द्या बॉन्डवर लिहून द्या आम्हाला, बॉन्डवर लिहून द्या.
चला आता जाऊ द्या. आणि तुम्हाला काय व्हायचंय?
अख्खा गाव तुमच्या मागे फिरतो तुम्ही.
थांबा ना, थांबा ना, तुम्हाला काय व्हायचंय?
काय काय नाही आम्हाला काय पद नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला पद नाही पाहिजे, आमच्या लेकराचा न्याय पाहिजे.
काय व्हायचंय? काय काय नाही
तुम्ही आमचे आई वडील आहे.
ऐका
तुम्ही आमचे आई वडील, आमच्या लेकराचा हक्क द्या आम्हाला, बाकी काय पाहिजे नाही आम्हाला.
आता माझं ऐका तर,
शिक्षणाचं आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
चला आता मी बोलू का?
बोला,
माझं ऐका ना, माझं एक मिनिट ऐका ना. तुम्हाला व्हायचं काय? काय पाहिजे तुमच्या प्रमाणपत्रावर काय पाहिजे?
काय नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे.
आम्हाला सगळे सोयरे
सगळे सोयरे कुणबी.
नाही नाही, तुम्हाला कुणबी पाहिजे
हा
आहे ना,
म्हणजे ओबीसी द्यायचंय. मग आता तुम्ही असं घोषणा देऊन देऊन माणसं दूर लोटू नका.
आम्ही दूर नाही, आमच्या हक्कासाठी भांडायला आम्ही कुणाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात नाही आम्ही.
माझं ऐका
आमचा ते
आता शांत की निवडणूक तुम्हाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी एक शब्द दिलेला आहे.
ते लबाड आहेत ते. एकनाथ शिंदे साहेब ते मराठी जास्त लबाड आहेत ते आमच्यासाठी.
तुमच्यावर विश्वास
तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही शब्द द्या, आम्ही तुमच्यासाठी काय करू.
बरं ताई, तुमच्यासाठी केलं ना, दहा वर्ष केलं, निधी काहीच नाही आम्हाला. नाही नाही केलं ना आता.
आजपर्यंत तुम्हाला सोडलेलं नाही मुंडे साहेब होते तुम्ही.
माझ्यासाठी माझ्यासाठी
आम्ही राष्ट्रवादी असलं तरी भाजपला मतदान केले, कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते, त्यामुळे तुम्हाला केले.
आता नाही पाहिजे का?
आता पाहिजे, पण आमचा हक्क द्या ना आम्हाला, आमचा हक्क द्या आम्हाला.
आमचा उपयोग नाही ना.
त्यांच्या माझ्या हातात तुमचं होते का?
नाही मग तुम्ही शब्द द्या ना आम्हाला.
मी शब्द देऊन होणार आहे का?
तुम होणार आहे, तुम्ही आवाज उठवला का होणार नाही? तुम्ही आवाज उठवला का होणार नाही?
तुमच्या प्रश्नाला न्याय तुमचा देणार आहे. घेतली का आतापर्यंत विरोधात?
नाही नाही, आम्ही म्हणलं तुमच्यावर रोष नाही अजिबात काय.
तर उगा आता मला सांगू नका. आता हे असं का?
आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं म्हणून आम्ही आलो.
बरं, मी मी उतरली, तुम्ही कुठं आला?
नाही नाही, मी हात केलाय, मी हात केलाय काय नाही, हात केलाय मी तुम्हाला, मी हात केलाय तुम्हाला थांबा म्हणून.
तुम्ही इथं प्रश्न मी मनाने उतरले, मी मनाने उतरले.
नाही नाही, मी हात केलाय थांबा म्हणून. तुम्ही बघितलं नाही, तुम्ही हा गाडी उभा केली, मी हात केलाय.
गोपीनाथ मुंडेची लेख आहे मी.
आहे तुम्ही, आमचं दैवत आहे ते, दैवत आहे आमचं ते, पण आमचा न्याय द्या, न्याय द्या आम्हाला.
लाजत नाही, लाजत नाही तुम्हाला. मी तुमच्यावर प्रेम करते, बस. न्याय देणार तुम्हाला.
एक मराठा.